माणुसकीची भिंत महिला सदस्यांचा स्तुत्य उपक्रम. उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे भरती असलेल्या ग्रामीण भागातील नवजात शिशूंच्या मातांना हळदी कुंकू लावून तिळगुळ देण्यासोबतच त्यांच्या बाळांना उपयुक्त मेडिकल किट, मुलांना नवीन कपडे वाणामध्ये देऊन हळदी कुंकवाचा सण वेगळ्या पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस माणुसकीची भिंत महिला सदस्य मोनिकाताई जाधव यांनी सर्व महिलांना आवाहन केले.
हळदी कुंकवाचा सण दरवर्षी आम्ही इथे माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय येथे आम्ही गरजू महिलांसोबत साजरा करत असतो. यावेळेस आम्ही गरजू महिलांना उपयुक्त मेडिकल किट, त्यांच्या मुलांना कपडे व सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि माता रमाई यांचे पुस्तक वाटप करून आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हळदी कुंकवाचा सण इथे रुग्णांबरोबर, त्यांच्या नातेवाईकांबरोबर साजरा करत आहोत. आणि आमचा यामागे एकच उद्देश आहे की येणारी जी पिढी आहे त्या पिढीला संस्कार आणि स्वच्छता आणि पर्यावरण याविषयी माहिती व्हावी आणि त्यांनी आपल्याला काहीतरी समाजाचे देणे लागते या उदात्त हेतूने त्यांनी मोठे झाल्यावर काहीतरी कार्य करून दाखवावे, हाच आमचा यामागे उद्देश आहे. जे माणुसकी हे गाणे.